फार्म हाऊसला पोहोचलो आणि फार्म हाऊस तर काही टायटल बघून तुम्हाला समजलाच असेल आम्ही कुठे चाललोय ते.
चाललंय फार्म हाऊसला.
फुल एन्जॉय करू. तलोजाला चाललो, तलोजाला फार्म हाऊस आहे तिथं.
मस्त, एक नंबर फार्म हाऊस आहे.
तुम्हाला दाखवतो पुढे एन्जॉय करतो.
आता इथं बिर्याणी घ्यायला आलो.
कंटिन्यू राहा.
दाखव रे बिर्याणी दाखव.
इथं आम्ही बिर्याणी घ्यायला आलोय, बघू.
फेमस बिर्याणी आहे न्यू रॉयल.
पनवेलचा फेमस बिर्याणीवाला. तुम्हाला पण लागली ते या इथे बिर्याणी. हाय.
आता कसं वाटतं रे?
ए दीदी, यश पहिल्यांदा ओरडत असेल.
एवढी
दीदी, केस बघ किती घेतलेत. हे मम्मा, मम्मा, हे बघ, असं ब्लाऊज पाहिजे.
तुझ्या आईला पार आता तू गप्प बस, तो माझा टी शर्ट पाडल.
त्याला किती शिलाई, शिलाई काढ. बघ, तिकडे कमी फिरव, भाऊ तिकडे फिरवतो.
थांब ना, पुढं जा.
आणि परत गुरुवारी
आओ भाऊ.
बाबू, ऐक ना. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
तिला उलटी आली.
मम्मा.
केला का आता?
चिक्के, उलटी करू नको आता सांगते.
नाही, मी कधी
वकलाना लय मारी, लय वकला. काय आता आम्ही निघालो फार्म हाऊसला जायला. कुठे जायचं रे फार्म हाऊसला आपल्याला? चिंचवली, तलोजा चिंचवलीला जायचे. आणि चला निघलेलो आहेत आता.
आम्ही 3 वाजतापासून फार्म हाऊसला जायला निघालो आणि अजून पण पनवेलमध्येच फिरतो. आमचं हे सामान घ्यायचं बाकी होतं, बिर्याणी वगैरे. बिर्याणी घेतली आणि आता नाक्यावरनं चालतो आम्ही. चालत चालत पुढे गेलो नाही. गाडी एवढी लांब लावली ना, सांगू नाही शकत तुम्ही. भरपूर लांब गाडी वगैरे लावलेली, आम्हाला चालत जायला लागतं. तर आम्ही एन्जॉय करू आता. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता आमच्या ब्लॉगमध्ये. हे कम हो. आम्ही चाललोय गाडीत आणि गाडीत कॉन्ट्रोवर्सी चालू आहे यांची. बोलतात रेंज येतं, रिचार्ज
मारीन आता.
बघू शकता.
पार महिला पक्की पाजणार आहे.
हा.
बाईला पाजू आता.
बोल.
चांगल्या बोले.
चांगल्या बोले.
तुम्हाला बाजूलाच येतेस का मग? हा, सॉरी, चालू करा.
नाही, चांगला बाई.
तू आम्हाला झुकवणार, तुझ्या एवढा गुडात दम नाही. समजने वाले को इशारा ही कॉपी है.
इशारा ही कॉफी आहे, नाही इशारा कॉपी आहे.
इशारा.
काफी.
धर दीदी त्या छातीवर राहिलं सगळं.
बोल ना आता, का गप बसला का?
त्याला टी-शर्ट काढ त्याची.
बुमा वाचली.
तुम्हाला अरे मित्र बघताना व्हिडिओ युट्यूबला.
भाऊजी बॉटल पडली बाबा तुमची तर.
बघू दे ना. चांगल्या बोले कू.
दी त्याला बघ पहिला.
तुम्हाला झुकवणार तेवढा तुझ्या गुडात दम नाही.
ए भाऊ, त्याच्या डोक्यावर टी शर्ट काढ त्याची.
कॉपीराईट टाकला तो. याला पण
तू वाकला यो.
वाकला नाही रे, उलटी केली त्यांनी येड्या. अरे आता ड्रीम ठेवला चालला.
आता डायरेक्ट फार्म हाऊसला भेटू तुम्हाला. चला बाय.
यो टीम लावताय आमचा काय आणि याचा काय टीम लावतो इथं बघू शकता.
रायन Rickelton, Rohit Sharma, Suryakumar Yadav, Travis Head,
अजून आपल्या घाट चढत आहे. आणि Just आम्ही फार्म हाऊसला पोहोचलो आणि
Hardik Pandya, Abhishek Sharma, Will Jack.
आता घरातून बाहेर पडले.
फार्म हाऊस खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. आमचा फार्म हाऊस मस्त फार्म हाऊस आहे, आरवी फार्म हाऊस. आणि पूल पण खूप मोठा आहे आणि व्ह्यू पण खूप छान आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही, व्ह्यू एकदम छान व्ह्यू आहे. आणि आता आम्ही इथं मस्त किचन आहे, इथं किचन बघू शकता. आणि आता आम्ही इथं थोड्या वेळात तिथं असू आम्ही एन्जॉय करण्यासाठी. आता बॅगी वगैरे ठेवतो आम्ही, आमच्या बॅग ठेवून झाल्यानंतर मग भेटू तुम्हाला पुढे. Bye bye.
तर काय आता आम्ही फार्म हाऊसला पोहोचलोय, बघू शकतात फार्म हाऊस कसं आहे.
तर सर्व सामान येतो आपल्याला, सर्व सामान काढून घ्यायचं आहे. सर्व आपले बॅगी वगैरे आहेत, त्यामध्ये सामान आहे, खाण्यापिण्याचं सर्व सामान घेतलेलं आम्ही. तो सामान वगैरे घेऊ, तिकडे ठेवू आणि मग एन्जॉय करू फुल. हे बघा पाणीवाला भैया, पाणीवाला भैया आमचा गेलेला आहे. हे बघा बाबा बघता आमच्या बाबा एकटा गेला बघा पूलवर पोहण्यासाठी. एवढी उत्सुकता झाली ना त्याला सांगू नाही शकत, सांगून म्हणजे
चल बच्ची वरचा बघू येऊ चल.
बॉल काढण्यात गेला म्हणून बॉल काढण्यासाठी चाललो जरा वरती बघायला, आता वरती बघून येतो. आम्ही वरती वरचा व्ह्यू बघतो आणि मग तुम्हाला पण दाखवतो वरचा व्ह्यू, तुम्ही बघू शकता. आणि वरचा व्ह्यू काहीतरी असा आहे, वरती कोण येत नसेल वाटतं जास्ती, म्हणून असा व्ह्यू आहे वरती काहीतरी. आणि वरतून व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप छान येतोय.
मी बोलली दोन मजले असेल.
ही बाल्कनी आहे, नाही तर थंडा पडलेला कोणाचा तरी कवापासचा. वरती आले तर तुम्हाला थंडा भेटेल, तुम्ही येऊन पिऊ शकता मस्त थंड करून. ही लाईट चालू आहे ती बंद करा.
तर काही टाइमपास करण्यासाठी आम्ही मस्तपैकी मका सोलून घेतलेला आहे. सोलून झाला आणि इथं बाबू एकटा खेळतोय बघा तुम्ही. बाबूला जास्ती दाखवत नाही कारण बाबून चड्डी नाही घातले. आणि आता आम्ही थोड्या वेळात पोवायला जाऊ. मग पाण्याच्या आतमधून तुम्हाला सिनेमॅटिक वगैरे सर्व फार्म हाऊसचे पण सिनेमॅटिक शॉट्स वगैरे दाखवतो थोड्याच वेळात मी. रात्रीच्या व्ह्यूला आपण सिनेमॅटिक काढू. पोरांनी ब्रिजर आणायला घेतल्यात, बघू शकता. तर काही आता आम्ही पोहून आलोय आणि मस्तपैकी खाण्यासाठी बघा आमच्यासाठी चना कोळीवाडा, अंडा फ्राय आणि इथं सॅलेड आहे आणि थंडा सनस्टप आणि ब्रिजरी आहेत, बघू शकता, शेजवान चटणी वगैरे सर्व. आता आम्ही मस्तपैकी खाऊ आणि मग भेटू तुम्हाला थोड्या वेळात परत एकदा पूलमध्ये. तोपर्यंत बाय बाय, कंटिन्यू करा ब्लॉग. तर काही आम्ही आता पाण्यात पोहायला आलो, तुम्ही बघू शकता मस्त पोहता. आणि हे बघा बाबूला घेऊन इथं बघा. ही इथं आमची पब्लिक थोडीशी आरोही फार्म.
तर गाईज, आता आम्ही फुल एन्जॉय करतात गाईज. हे बघा, हे छोट्या पोरांना हे घेतले, त्याला काय लाजा आहेत का लाजा?
मोबाईल काय फालतू पण घाललाय.
आणि यो बघा आमचा बाबू कसा नाचतोय.
पहिले ना.
तर आम्ही उद्या लगेच, ए उद्या कितीला निघत आहे?
उद्या रात्री.
उद्या रात्री डायरेक्ट भाई. बघू शकतात. भाई, अख्ख्या पाण्यात पण लाइटिंग लाइटिंग आहे बघा. ही आमची दिदी बाबा असली भिजतोय. अर्धा पाणी ही आल्यावरती जाते बाहेर. हे बघा आमचा ए टाक टाक, स्लो मोशन घेईल. ए थांब, स्लो मोशन घेऊ का?
तर आता आम्ही पोहून दमलो आणि आता आम्ही जेवायला आलो. टाइम झालाय 10 वाजून 54 मिनिटं. आणि जेवायला मस्तपैकी बिर्याणी आहे. बिर्याणी आणली रॉयलमधनं ती. जेवू मस्तपैकी आणि परत एकदा पोहायला जाऊ आम्ही. तर आता सकाळचे 10 वाजलेत आणि आता मी उठलोय. प्रणय आलता मला उठवायला. तो बोलते चल चल चेतन दादा बाहेर चल, नाश्ता केलाय बोलते, जेवायला आलो. आता जेवतो, नाश्ता करतो मस्तपैकी. पोहा आणि चहा आहेत, बिस्किट आहेत मस्तपैकी. नाश्ता करून घेतो आणि भेटतो थोड्या वेळात तुम्हाला. इथं आंब्यांची बाग आहे मस्त मोठी फार्म हाऊसच्या बाजूलाच आणि एखादा आंबा नेतो आम्ही खाण्यासाठी, जास्ती नाही नेणार कारण का आपली बाग नाही म्हणून. आंबे बघा कसे लागलेले आहेत बाई, असा हातावर आंबा आहेत नुसतं.
योजना झाड कसं पुढचं पुढचं बघ तो कसला भरलेला आहे.
योच, योच. बघा नुसता आंबा हाताशी नाही, हाताने तोडू शकतो आपण.
एक इथला घेऊ, एक तिथला घेऊ. ह्यो हापूस काय वाटतं.
कधी आणि शेती केली नाही आणि आंबा बोलतो हापूस आहे ना काय आहे काय सांगू शकत नाही असा.
एवढूच आहे.
हे कुठला आंबा आहे तुम्हीच सांगा कमेंट करून. एकदम असा खालती आंबा. व्ह्यू आहे ना, व्ह्यू एकदम छान व्ह्यू आहे इथं मस्त पैकी. तुम्ही बघू शकता नारळाचं झाड आणि आंबे बघा.
कसं आहे?
हे आंबा आपण असं बसून पण खाऊ शकतो इथं बसल्या बसल्या.
दोनच आहेत वाटतं झाड. आहेत बाकीचे त्यांना आंबे.
तर काही आता आम्ही मस्तपैकी दमून आलोय, आता घरी चाललोय आणि झोपला इथं. आणि आम्ही चाललोय आता जांभळा आणायला. जांभळं लावलेत मस्तपैकी, जांभळे तिथं आणि आता जांभळं घ्यायला चाललेत सर्व.
हे दरवाजा खोल बाबा, बाबा गरम बघितली.
भाऊ गाडी चालू ठेवून जायचं तर.
आणि ह्यो आमचा प्रो रायडर आहे हो का. आताच आम्ही पोचलोय घरी. गाडी लावली इथं पार्किंगला आणि इथं पोचलो आता. आणि आता थोड्या वेळाने जाईल मी घरी माझ्या, कारण का भरपूर दमले, थोडासा आराम करील. आणि मग ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि माझे ब्लॉग चांगले वाटत असेल सर्व करा. Bye bye.